नमस्कार, यशस्वी किचन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण patrabhaji, एक ranbhaji आहे, तिचं पार्ट टू बनवत आहे. पहिल्या भागामध्ये आपण पाहिलं की भाजी कुटून काढली आणि दुसऱ्या भागामध्ये आपण भाजी आता साफ करून घेतोय. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे भाजी साफ करून झालेली आहे आणि आता ही स्वच्छ दोन ते तीन पाण्यातून धुवून घेतलेली आहे. या भाजीवरती थोडीशी माती असते तर व्यवस्थित धुवून घ्या. धुतलेली भाजी मोठी मोठी चिरून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे चिरलेली आहे. आणि आता ही चिरलेली भाजी एक दोन मिनिट उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायची, जेणेकरून यातील बॅक्टेरियाही निघून जातील आणि तुरटसरपणा कमी येईल. याच्यासाठी ही प्रोसेस करायची आहे, नाही केली तरी चालेल. ही भाजी दोन मिनिटं पाण्यामध्ये उकळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता ही गाळून घेतलेली आहे. ही भाजी आपली उकळून गाळून घेत आहे तोपर्यंत मी तिकडे डाळ भिजत घातलेली आहे. मूठभर तूर तूर डाळ भिजत घातलेली आहे. तुमच्या अंदाजे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. फोडणीसाठी मी तेल दोन चमचे तेल, दोन मध्यम आकाराचे कांदे घातलेले आहेत. कांदा लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ, चटणी, लाल तिखट आणि ही भिजवलेली तूर डाळ घातलेली आहे. हे सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपण पिळून घेतलेली भाजी जी गाळून घेतली होती ती मिक्स करली, अशी घातली. मीठ आणि चटणी तुमच्या अंदाजाने घालू शकता. त्यावरती पाण्याचा हपका दिलेला आहे आणि त्याचबरोबर ही भाजी मध्ये मध्ये आपण अशी उघडून मिक्स करून घ्यायची, जेणेकरून तळाला लागणार नाही. ह्या भाजीमध्ये जी डाळ घातलेली आहे ती पूर्ण शिजू द्यायची नाही, थोडीशी कच्चीच ठेवायची आहे. आणि ही भाजी खाण्यासाठी थोडी तुरटसर लागते पण पौष्टिक असते, पावसाळ्यामध्ये येते. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.